इथे मी एक कप बासमती तांदूळ घेतला आहे. हा आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे पाण्याने आणि त्यातलं पाणी काढून टाकायचं. परत त्यामध्ये पाणी घालायचं आणि हा आपल्याला तांदूळ पाण्यामध्ये पंधरा ते वीस मिनिटे भिजण्यासाठी असाच बाजूला ठेवायचा आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली एक कप पुदिन्याची पानं, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, थोडंसं आलं आणि तीन मिरच्या घालायच्या आहेत. अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे यामध्ये आणि यामध्ये पाणी न घालता याचा मस्त असा फ्रेश मसाला बनवून घ्यायचा आहे. हा मी इथे मसाला बनवून घेतलेला आहे. एका कुकरमध्ये दोन मोठे चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत, तमालपत्र घालायचे आहेत दोन, एक स्टारफूल घातले मी इथे आणि एक लांब कट केलेला कांदा घातला आहे मी. कांदा थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत यामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांद्याचा हलकासा कलर बदलला की यामध्ये जो आपण फ्रेश मसाला बनवला आहे तो मसाला घालून घ्यायचा आहे आणि लो हीटवरती हा मसाला याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाल्याला छान तेल सुटलं, याचा हलकासा कलर बदलला की त्यामध्ये पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते पाणी मी यामध्ये घातलं आहे. सुरुवातीला मी एक कप आणि अर्धा कप असंच दीड कप आपल्याला पाणी यामध्ये घालायचं आहे. हे सगळं आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी हाय हीटवरती ठेवली आहे. यामध्ये आता चवीनुसार मी मीठ घालून घेते आहे आणि याला उकळी आल्यानंतर जो तांदूळ आपण पाण्यामध्ये ठेवला होता तो पाण्यातून काढून मी यामध्ये घातलेला आहे आणि हे सगळं मी मिक्स करून घेते आहे. आता याला आपल्याला झाकण लावायचं आहे आणि याच्या मीडियम हीटवरती फक्त दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्या करून गॅस बंद करायचा आणि कुकर पूर्ण थंड झाल्यानंतर त्याची वाफ निघून गेल्यानंतर मग याचं आपल्याला झाकण उघडायचं आहे. यामध्ये जो आपण फ्रेश मसाला घातलेला आहे त्याचा फ्लेवर या राईसमध्ये अप्रतिम असा येतोय. मस्त झटपट होणारा एकदम कमीत कमी साहित्याचा हा पुदिना राईस चवीला अप्रतिम असं होतो. कशी वाटली तुम्हाला ही recipe मला नक्की कमेंट करून सांगा. recipe आवडल्यास लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. चला तर मग परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन recipe मध्ये. धन्यवाद.